सर्वांना Shri Swami Samarth Shiv Goraksha आदेश. आज जरा युनिफॉर्म वेगळा आहे, आज भव्य कपनीवर नाही आहे, कारण की मी प्रपंचिक आहे, संन्याशी नाही. त्याच्यामुळं आज मी फॉर्मल ड्रेस घातलेला आहे. सर्व भक्तगणांना आज मी मनाबद्दल सांगणार आहे. मनाची स्थिती काय, मन कसं स्थिर आणायचं याच्याबद्दल मी सांगणार आहे. सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, भगवान श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतायत की असंशयम महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम अभ्यासेन तू कौंतेय वैराग्यन च गृह्यते. याचा अर्थ काय होतो बघा, मनावर जर ताबा आणायचा असेल, मन जर इकडे तिकडे भटकू नये, मन स्थिरावर ठेवायचं असेल तर माणसांनी या भाविकांनी, कोणी असो, सर्वसामान्य भाविक जे साधक असतील, जास्त करून प्रापंचिक माणसाला जे वैज्ञानिक जीवनामध्ये, भौतिक जीवनामध्ये जगतायत त्यांना याची जास्त गरज आहे. बघा, स्वामी महाराज असे सांगतायत की जिथं एकांत जागा असेल त्या ठिकाणी जाऊन शांत मन रमवायचंय. त्या ठिकाणी कोणीही मनुष्य जाती नसावी, पक्षी, पाखरं, झऱ्याचा आवाज, पाल्यापाचोळ्यांचा आवाज अशा ठिकाणी जाऊन बसावं. त्या ठिकाणी मानसिक समाधान मिळाल्यावर त्यावेळेस मन शांती मिळते. आणि मन शांतीसाठी हठयोग असंही सांगितलं आहे. हठयोग, त्याच्यानंतर ध्यानयोग, मग समाधीपर्यंत माणूस जातो. पण तितकं आताच्या युगामध्ये सर्वसामान्य या साधक असो या सर्वसामान्य माणूस असो यांना ते सोपं नाही, कठीण आहे. कारण या कठोर मनाला स्थिर आणणं सोपं नाही आहे. कारण की वर्षानुवर्ष मनावर ताबा मिळवणं अनेक महापुरुषांनाही जमलं नाही, तर तुम्हा आम्हाला कुठून जमायचं? मग त्याच्यासाठी भगवान स्वामी समर्थ महाराज सांगतायत की हे मन स्थिर करण्यासाठी तुम्हाला पहिलं माझी लीला ही पाहायची आहे, हे वाचन करायचं आहे आणि जो जो माझ्या लीलेचं वर्णन करतो, जो मला ऐकतो, जो माझ्या सानिध्यात राहतो, माझं नामस्मरण करतो, एकांतामध्ये ज्या ठिकाणी कुठलीही मानवजाती नसेल अशा ठिकाणी जो माणूस माझं नामस्मरण करतो त्याला मन श मन शांती मिळते, असं स्वामी महाराज स्वतः सांगतात. पण आताच्या युगामध्ये माणूस या भौतिक जीवनामध्ये अशांत आहे, त्याला शांतता मिळत नाही आणि तो अनेक व्यापांमध्ये पूर्ण हरून गेलेला आहे. स्वतःला त्याला शोधण्यास पण वेळ नाही आहे आणि तो त्या व्यापांमध्ये हरून गेल्यामुळे, प्रपंचिक जीवनामध्ये हरून गेल्यामुळे, त्याला मानसिक समाधान न मिळाल्यामुळे त्याच्यामुळं मग आत्मिक समाधान मिळत नाही, म्हणजे मन समाधान मिळत नाही. म्हणून या मनावर ताबा आणणं तितकं सोपं नाही. म्हणून स्वामी समर्थ महाराज म्हणतायत, तुम्ही साधू संतांची संगत करा, संतांमध्ये राहा, त्यांनी दिलेला बोध तो मनावर बिंबवा आणि तो तुम्ही आचरणामध्ये आणा. ज्यावेळेस तुम्ही तो आचरणामध्ये आणाल, ते मनापासून ऐकाल, तर खरोखर तुमच्या मनावर ताबा येणार आणि त्यावेळेस मन स्थिरावर होईल. नाही तर मन ब्रह्मांड आहे, ते एका जागेवर राहत नाही. तुम्ही प्रवचनामध्ये बसले, या साधू संतांसमोर बसले, पण म्हणतात ना, एखाद्याचं जर कर्म घोर असेल, प्रारब्ध नीट नसेल, तर त्याचं मन हे चंचलच राहतं. पण ते प्रारब्ध पण तुम्ही घडू शकता. मग ते कसं घडवाल? तर प्रारब्ध घडवणे म्हणजे साधू संगत आणि गुरु संगत. आपण प्राणी नाही आहोत, आपण मनुष्य आहोत. मग मनुष्याला कर्म करायचा अधिकार आहे, प्राण्याला कर्म करायचा अधिकार नाही आहे, कारण की तो कर्म भोगतोच आहे. म्हणून माणसामध्ये प्राण्यामध्ये फरक आहे. म्हणून माणसाने किमान रोज सकाळी उठल्यावरती या मनाच्या शांतीसाठी पहिलं उठल्या उठल्या वनवन इकडे तिकडे न भटकता तुम्ही उठल्या उठल्या पहिल्या देवाचं स्मरण करावं. सकाळी उठल्यावरती मी बोलत नाहीये, मी सगळं काय सोचपासून सांगणार नाहीये तुम्हाला, सकाळी काय केलं काय नाही केलं हे सगळ्यांना समजतं. पण सकाळी उठल्यावर तुमचं स्नान झाल्यावरती किमान प्राणायाम करून, प्राणायाम म्हणतोय मी, प्राणायाम करून मनातला विकार बाहेर काढून इंद्रिया स्वच्छ करून बुद्धी स्वच्छ होते, बुद्धी हलकी होते प्राणायाम केल्याने, आणि श्वास आपला मोकळा होतो आणि जे मन चंचल आहे ते स्थिरावर येतं आणि किमान माणसाला त्या देवाची आठवण करता येते. म्हणून हे मन त्यावेळेस थोडंफार तरी किमान तुम्ही दहा पंधरा मिनिटं हे मन स्थिरावर आणू शकता. मन आणि इंद्रिया हे दोघांवरती कंट्रोल येतो आणि मन आणि इंद्रियांवरती कंट्रोल आला का पूर्ण शरीरावरती कंट्रोल येतो. तो माणूस कुठे चुकत नाही, तो भ्रमिष्ट होत नाही, तो वनवन भटकत नाही, तो एक निष्ठेने भगवंताच्या चरणाशी राहतो, त्याची कर्म करत राहतो, निष्पापी राहतो, पाप कर्म त्याच्या हातातनं होत नाही आणि मन स्थिर राहतं. म्हणून देवाने सांगितलेलं आहे, जो माझं स्मरण करेल, जो माझं नामस्मरण करेल, जो माझ्या लीलांचं स्मरण करेल, जो क्षणोक्षणी माझं नाम मुखात घेत राहील, त्याचं मन हे शंभर टक्के स्थिर राहील. हे स्वतः स्वामी महाराजांनी सांगितले बरं का. म्हणून स्वामी महाराज सांगतायत सगळ्यांना, ज्यावेळेस पहाट झाली तर लवकर उठावं. सूर्य सूर्योदय झाल्यावरती उठून काही उपयोग नाही बरं का. म्हणून सूर्योदय व्हायच्या अगोदरच माणसाने उठावं, शौच कर्म करावी आणि ध्यान अवस्थेत बसावं प्राणायाम करून. बघा शंभर टक्के त्याचं स्म जे मन आहे ते स्थिरावर येईल. म्हणून मन खूप अवघड आहे, सोपं नाही आहे, त्याला स्थिर आणणं पण सोपं नाही आहे. अनेक साधू संत पण याच्यात भ्रष्ट झालेले आहेत आणि योगी पण भ्रष्ट झालेले आहेत. या कलियुगामध्ये सांगतोय मी, मी सत्ययुगातली घटना नाही सांगत, या द्वापार त्रेतामधली नाही सांगत आहे, तुम्हाला या कलियुगातली सांगतोय. म्हणून या कलियुगामध्ये जर तुम्हाला शरण यायचं असेल त्या भगवान श्री स्वामी समर्थांना शरण जा.
ते आपल्या मनामध्ये बसून आपले आपली जी बुद्धी आहे, आपली जी आपला जो विवेक आहे त्याला स्थिर करून त्या मनावर ताबा आणतात, त्या इंद्रियांवर ताबा आणतात आणि आपल्याला आनंदमय करतात. म्हणून प्रत्येकाने या मनासी मनाची स्थिती स्थिर ठेवण्यासाठी सगळ्यांनी मठात जावं, स्वामी समर्थांचं स्मरण करावं, किमान दहा मिनिटं तरी श्री स्वामी समर्थ नामस्मरण करावं, शांत शांत चित्तेने. ध्यान लागो या न लागो, बघा तुम्ही बी कुठल्याही पद्धतीचं घ्या, ते शेतात आडवं तिडवं या कसंही पेरा, पण ते सरळच उगवतं. म्हणून नामस्मरणाचा महिमा पण इतका श्रेष्ठ आहे. तुम्ही कसंही घेतलं, काही केलं तरी ते तुम्हाला निरंजनापर्यंत पोहोचवणारच. म्हणून याचा अभ्यास करणं लय महत्त्वाचं आहे. मनाचा अभ्यास करणं, जसं तुम्ही अनेक तुमच्या भौतिक जीवनाचा अभ्यास करता, तुमच्या शेताचा अभ्यास करता, जे नोकर वर्ग असतील ते त्यांच्या नोकरीचा अभ्यास करतात, अनेक ऑफिसमधल्यांचा अभ्यास करतात, कोण कसं आहे कोण काय आहे, शेतामध्ये कुठलं पीक लावावं, ते कधी येणार आहे आणि ते फळ आपल्याला चांगलं मिळेल का का नाही, याच्यावर पण शेतकरी किंवा नोकर वर्ग अभ्यास करतो. तसाच तुमच्या मनाला स्थिर करण्यासाठी, या मनावर ताबा आणण्यासाठी, मन चंचल होऊ नये त्याचा पण अभ्यास असतो. ते म्हणजे देवाची स्तुती, देवाचं नामस्मरण आणि देवासाठी डोळ्यातनं अश्रू येणे, मनोभावे त्याच्यासाठी रडणे आणि मन जसं आपण आपल्या आई वडिलांसाठी, बायका पोरांसाठी तळमळतो, आपल्या घरामध्ये एखादा व्यक्ती आजारी असेल, आपला खूप प्रिय असेल, जर त्याच्या जीवनामध्ये अघटित घटना घडतायत तर आपलं आपला प्राण स्थिर राहत नाही, खूप दुःख होतं, डोळ्यातनं अश्रू येतात. पण भगवान श्री स्वामी समर्थ महाराज असे आहेत, तोच प्राण, ती स्थिती, ते शरीर त्यालाच ठीक करण्यासाठी भगवान श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या मागे राहतात. आणि जे मन आपलं स्थिर नाहीये त्याला स्थिर करण्यासाठी स्वामी महाराज उभे राहतात. म्हणून स्वामींसाठी जसं मी आता सांगितलं, आपले आई वडील, बायका पोरं या आपला प्रियजन जो असेल त्यासाठी अश्रू निघतात, तसंच स्वामी महाराजांवर प्रेम करा, आनंद अश्रू आपल्या मनातनं डोळ्याच्या बाहेर निघायला पाहिजे, त्यावेळेस हे मन स्थिर राहील.
आणि जो अनन्य भावाने सेवा करेल, साक्षात स्वामी समर्थ महाराज त्याच्या मागे उभे राहतात, त्याच्या मनात बसून त्याच्या मस्तिका मस्तकापर्यंत जाऊन त्याचं ज्ञानचक्र खोलतात आणि त्याला समाधी अवस्थेपर्यंत नेतात बरं का भक्तगण. आणि जो समाधी अवस्थेपर्यंत जातो तो शून्य अवस्थेपर्यंत जातो आणि जो शून्य अवस्थेपर्यंत जातो तो शिव होतो, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ. म्हणून हे मन स्थिर ठेवण्यासाठी एकाग्रता होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि शांत, कोणासंगती न बोलणे, कोणाची निंदा न करणे, समाजापासून लांब राहणे, जास्त बोलू नये, जास्त विचार करू नये, स्थिर मन ठेवावं आणि विवेक शांत ठेवावा आणि आपल्या रागावर ताबा ठेवावा. हे कधी होणार? ज्यावेळेस तुम्ही मठामध्ये येऊन किमान दहा मिनिटं बसाल. बघा, मठ मंदिराचं वातावरण हे वेगळंच असतं, तिथे शांतता असते, मानसिक आत्मिक समाधान असतं. भौतिक जीवनामध्ये तुम्हाला या सांसारिक जीवनामध्ये या कुठल्या गर्दीमध्ये मनशांती मिळणार नाही. मग तीच मनशांती मठ मंदिरांमध्ये आहे. म्हणून मी सगळ्यांना मनापासून प्रार्थना करतो, तुम्ही कुठलाही मठ असू या मंदिर असू, हे एकांत जागा असू, अशा ठिकाणी ध्यान करायचंय, अशा ठिकाणी स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचंय, अशा ठिकाणी त्यांची आठवण काढत राहायची आहे, मनोभावे त्यांना शरण जायचंय. त्यावेळेस मन आणि इंद्रिय एक एकत्र येतील आणि स्थिर होतील आणि माणसाचा उद्धार होईल. आतापुरतं एवढंच. सर्वांना परत श्री स्वामी समर्थ, शिवगोरक्ष आदेश.